Raigadche Waadal, शिवप्रेरित विचारांनी अन्यायावर लेखणीने वार करणारं निर्भीड न्यूज चॅनल.
आज आषाढी एकादशीनिमित्त अभिनव ज्ञान मंदिर संस्थेच्या शिशुमंदिर कडाव शाळेची वारी मोठ्या दिमाखात व भक्तिभावाने कडाव परिसरात काढण्यात आली. शाळेच्या शालेय समितीचे अध्यक्ष माननीय चंद्रकांत सीताराम कुडे व मुख्याध्यापिका सौ अंजली मंगेश गुरव यांच्या मार्गदर्शनाखाली ही दिंडी पार पडली. या वारीत शाळेतील विद्यार्थी, शिक्षक आणि कडाव परिसरातील ग्रामस्थ मोठ्या उत्साहात सहभागी झाले होते. गणपती मारुती देवस्थानतर्फे विनायक उपाध्याय व सौ अंजली विनायक उपाध्याय यांनीही दिंडीत सहभाग घेत विद्यार्थ्यांचे मनोबल वाढवले. वारीच्या दरम्यान मंदिर परिसरात शाळेच्या मुख्याध्यापिका, शिक्षिका, विद्यार्थी तसेच गावातील महिला यांनी पारंपरिक फेर धरले, फुगड्या खेळल्या आणि वातावरणात पंढरीचा अनुभव निर्माण केला. गावातील प्रतिष्ठित नागरिकांनी विद्यार्थ्यांना चॉकलेट वाटून आनंद द्विगुणित केला. गणपती मारुती देवस्थानतर्फे सर्व विद्यार्थीरूपी वारकऱ्यांना राजगिऱ्याच्या लाडूंचा प्रसाद देण्यात आला. इयत्ता सातवीतील मनीष मोरे या बालकीर्तनकाराने भक्तिपूर्ण कीर्तन सेवा सादर केली, तर पाचवी व सहावीच्या मुलींनी भक्तिगीते सादर केली. कार्यक्रमाच्या शेवटी मुख्याध्यापिका सौ अंजली मंगेश गुरव यांनी देवस्थान, ग्रामस्थ आणि सहभागी नागरिकांचे आभार मानले व पसायदान गायनाद्वारे कार्यक्रमाची सांगता केली. या प्रसंगी शाळेच्या सर्व शिक्षकवृंदांचा सक्रिय सहभाग होता. त्यात सौ पुष्पा मोहिते, सौ अलका कोशे, सौ अर्चना भोसले, सौ करुणा तांडेल, सौ रुपाली थोरवे, सौ भाग्यश्री म्हात्रे, सौ सोनाली पवार, सौ माया गंगावणे, सौ पूनम गायकर, सौ सुशीला गायकर, सौ मधुरा ठोंबरे, सौ उर्मिला गायकर, सौ रेश्मा शेळके आणि सौ प्रगती कडव यांचा समावेश होता. वारी उत्साहात आणि भक्तिभावाने संपन्न झाली.